श्री गुरुदेव दत्त. तर आपले मोराळ्याचे गुरुवर्य भालचंद्र काका आहेत. त्यांनी त्यांच्या आयुष्यात खूप काही घटना घडून गेल्या. त्यानंतर त्यांनी भक्तिमार्गाला लागले आणि महादेवाची भक्ती त्यांनी केली, हे तर सगळ्यांना माहिती आहे. महादेवाची भक्ती केल्यानंतर त्यांना स्वतः दत्त महाराज भेटले आणि त्यांना एवढं महान कार्य, मोठं काम सोपवलेलं आहे. महादेवाची भक्ती केल्यानंतर तेवढं त्यांना मार्ग मिळालं. आणि काका एवढे वर्ष भक्तिमार्गाला लागलेले आहेत, त्यांना हे साहजिक आहे, एवढं मोठं महान कार्य मिळणं साहजिकच आहे, कारण त्यांनी खूप वर्ष झालं भक्तिमार्गामध्ये आहेत. काकांचं जे महादेव भक्तीच्याबद्दल अनुभव आहे, तसंच माझाही एक छोटा अनुभव आहे. ते काय मी एकदाच सेवा केले, मी काय त्यांच्या एवढं म्हणजे भक्तिमार्गात एवढे वर्ष उतरले असं नाही. मी आत्ता मोराळ्याला गेल्यानंतर भक्तिमार्गात उतरले, 2 वर्ष होऊन गेलं. ह्याच्या अगोदर तर मी आसुरी शक्तीमध्येच लोळत होते. आसुरी शक्ती मला कुठल्याच देवस्थानाला जाऊ दिलं नाही, भक्तिमार्गाला लागू दिलं नाही. ही जे अनुभव आहे ते मोराळ्याला जायच्या अगोदरच आहे, अगोदरचीच आहे. कारण मोराळेला जायचं कारणच महादेव आहेत. ते कसं हे सांगते. हे जे घडलं हे सगळं दत्त महाराजांचाच प्लॅन होता असं मला वाटते. कारण 15 वर्ष मी असुरी शक्तीमध्ये लोळत होते, खूप त्रास होता. त्यामुळे दत्त महाराजांनीच हे सगळं प्लॅन केलेलं होतं असं वाटते. झालं असं की मी गुरुवारी जन्मले, माझा जन्मवार गुरुवार आहे. आणि माझ्या आईला एकाने सांगितलं की रुद्राभिषेक घाला, गुरुवारी जन्मले म्हणजे रुद्राभिषेक, महादेवाला रुद्राभिषेक घालणं खूप चांगलं असतं. तर आम्ही रुद्राभिषेक घालण्याचा खूप प्रयत्न केला, खूप दिवस प्रयत्न केला, पण ते घरामध्ये त्रास होता, असुरशक्ती होते म्हणून ते काही म्हणजे घडू दिले नाहीत. पण दत्त महाराजांची ती इच्छा होती, महादेवाची इच्छा होती म्हणून की काय ते योग आला. सगळं रुद्राभिषेक करायचं ठरवलं आणि पुजारीला कॉल केलो आणि त्यांनी सगळे वस्तू आणले. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही सकाळी जाणार होतो, सोमवारी जाणार होतो. तर सोमवारी जाताना पण आम्हाला खूप त्रास झाला. आमच्यामध्ये खूप भांडण लागलं, माझं आणि माझ्या आईचं खूप भांडण लागलं. आता असं वाटू लागलं की आपण जाऊच नाही, अभिषेक घालूच नाही, असं घरातच बसावं असं वाटू लागलं. मला खूप त्रास व्हायला लागलं, डोकं असं पूर्ण जड झालेलं माझं. मला कळेना की मला काय व्हायलं आहे. तरी पण मी तसंच सावरून म्हणजे गाडी घेऊन निघून गेले महादेव मंदिरला, मम्मीला सोडून. मम्मी मागून आली. जेव्हा आम्ही महादेव मंदिरात जाऊन रुद्राभिषेक घातलो, त्याच्यानंतर मला मार्ग मिळत गेलं. फक्त एकदाच सेवा केली मी. मी काय रोज महादेव मंदिरात जात नाही आणि अगोदर पण जात नव्हते. तर एकदाच मी महादेवाची भक्ती केली तर मला दत्त महाराजांकडे पाठवले. हे सगळं त्या देवी म्हणजे देवतांचंच प्लॅन होतं. महाराज म्हणजे मला महादेवांनी दत्त महाराज मोराळेचंच ठिकाण मार्ग दाखवलं. महादेवाला अभिषेक घालायच्या अगोदर मला हे माहीत नव्हतं. आम्ही खूप त्रासात होतो. अभिषेक घालून आल्यानंतर आम्ही घरी आलो. मग आम्हाला 8 दिवसानंतर मला मोबाईलवर मोराळेचा व्हिडिओ दिसला. मग मी जायचा विचार केला. जेव्हा विचार केला आणि कॉल केला, कॉल केल्यानंतर आम्ही नामस्मरणाला चालू केलो तर तेव्हा आम्हाला खूप त्रास झाला. माझा जीव जाता जाता राहिला. जीव जाणार नव्हता. मला दत्त महाराजांनी वाचवण्याचंच ठरवलं होतं, तर माझा जीव जाणार नव्हता. पण असुरशक्तीने खूप प्रयत्न केला, खूप त्रास द्यायचा प्रयत्न केला. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले, सलाईन चालू झाले, घरात काहीही घडू लागले, तर खूप त्रास व्हायला लागला. तरी पण आम्ही नामस्मरण करायचं सोडलो नाही. खरंच मी सांगते की मला एवढा त्रास होऊ लागला की मी अंगणातसुद्धा लोळत होते, एवढा मला कासावीस होत होतं. माझा जीव गेल्यासारखं मला वाटत होतं. आता माझा जीव जाते की काय असं मला त्रास व्हायचा. आणि मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले. मला नामस्मरण करायलासुद्धा येत नव्हतं. तसं माझं हाल झालं. तरी पण मी ठाम राहिले. मी नामस्मरण करणार असं मी ठरवलं आणि मी जिद्दीनं नामस्मरण करायला चालू केले. घरात आम्ही सगळेच नामस्मरण करतो आणि तेव्हा पण केलो. अजून एक तुम्हाला गोष्ट सांगते. जेव्हा आम्ही नामस्मरण चालू केलो तेव्हा मला एवढा त्रास व्हायला लागला की हॉस्पिटलमधून घरी आल्यानंतर काय घडलं. मी ठरवलं की आता नामस्मरण करावं. तर मी येता येताच म्हणजे हॉस्पिटलमधून येता येताच म्हणजे मनात आलेले की जाऊन आता नामस्मरण करायला बसावं. तर आल्यानंतर घरात मोटरमधून धूर निघत होता. पूर्ण धूर ते पूर्ण घराच्या आतमध्ये जाणार होता आणि घर पूर्ण जळून खाक होणार होतं. त्यामधून आम्ही कसंबसं ते मॅनेज केलो. त्याच्यानंतर दुसरी घटना म्हणजे मी हॉस्पिटलमधून घरी येऊन रात्री बसलेले, तर मम्मी मला चहा करून देणार होती. चहा करून देताना एक उंदीर त्या गॅसमध्ये शिरून जोरात असं ओरडून पूर्ण त्याचं राख झालं.
ते उंदीर एवढं जोरात चिरडून मेलं की जसं काही म्हणजे त्याच्यातच माझं जे जीव जाणार होतं ते त्याच्यावर गेलं की काय, एवढं जोरात ते चिरडलं आणि एकदम जळून तिथंच राख झालं. हे बघून आम्हाला एवढं आश्चर्य वाटलं की हे काय घडतंय. हे सगळे प्रसंग घडले. त्याच्यानंतर आम्ही तिकडे मोराळेला अपॉइंटमेंट घेतलो आणि गेलो. हे सगळं जेव्हा महादेवला अभिषेक घातलो तेव्हापासून आम्ही हे मार्गाला लागलं असं मला सांगायचं आहे. हे माझा अनुभव होता की काकांनी जे महादेव भक्ती केली, एवढे वर्ष ते भक्तिमार्ग करत आहेत, तर त्यांना महादेव प्रसन्न होणार नाहीत तर काय, दत्त महाराज पण प्रसन्न होणारच होते. मी एकदाच केले आणि मला या ह्याच्यातूनच म्हणजे मला मुक्तता मिळाली आणि मार्ग मिळालं. यावरूनच तुम्ही विचार करा की किती सत्य आहेत देव आहेत म्हणून हे सगळं चाललेलं आहे. हा माझा अनुभव होता, खरी सत्य घटना. जे मी आता माझे अनुभव सांगते आहे ते सगळे माझ्या आयुष्यात खरंच घडलेले आहेत. म्हणूनच तर मी दत्त महाराज माझं श्वास.